दोनशे एकोणसाठ आणि दोनशे साठच्या या क्लब केलेल्या प्रस्तावावरती या ठिकाणी मी माझे मत प्रकट करीत आहे. महाराष्ट्र आता थांबणार नाही, पुढे जाणार असं आपण वारंवार सांगताय, तरी महाराष्ट्रातले शेतकरी आत्महत्या करतायत, ते कधी थांबणार हा खरा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. या प्रस्तावामध्ये सत्ताधाऱ्यांकडून अनेक गोष्टींवरती, अनेक चांगल्या योजनांवरती प्रकाश टाकलेला आहे. अनेक योजनांवरती महाराष्ट्रातल्या जनतेची बऱ्याच ठिकाणी दिशाभूल केलेली आहे, तरी सुद्धा आपल्याला मॅन्डेट मिळाले याचं आम्हाला आश्चर्य वाटते. अतिशय संथगतीने इंदू मिलच्या इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काम सुरू आहे. त्याची गती कधी देणार, ते काम कधी पूर्ण होणार याबद्दल शासन काही बोलत नाही. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांचा जागतिक स्तरावरचं स्मारक आपण कधी निर्माण करणार हा जनतेला पडलेला प्रश्न आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्या किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अपघात झाला, हा सगळा महाराष्ट्राने पाहिलेला दुर्दैवी प्रकार आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते जे मुंबईमध्ये राहतात, मुंबई शहरामध्ये मग लालबाग असेल, परळ असेल, माझगाव असेल, भायखळा असेल, लीला रोड असेल, इथे राहणारा पश्चिम महाराष्ट्रातील आमचा बांधव जो सातत्याने सांगतोय की जसं डॉक्टर बाबासाहेबांचं तुम्ही इंदू मिलच्या धर्तीवरती स्मारक, इंदू मिलमध्ये स्मारक निर्माण करताय, तसं मध्य मुंबईत अपोलो मिल असेल किंवा एन टी सीची एखादी दुसरी मिल असेल, इथे छत्र इथे शाहू महाराजांचं स्मारक निर्माण करा, तिथे आम्हाला कोल्हापूर भवनाची निर्मिती करून द्या. अनेक चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना राबवायच्या आहेत, परंतु गेल्या दहा वर्षात शासनाने या बाबतीत कधीही सकारात्मक उत्तर दिलं नाही. सुदैवाने आजही दोन दोन कोल्हापूरचे मंत्री या मंत्रिमंडळात आहेत, त्यांच्याकडून आम्हाला निश्चित आशा आहे की ते तरी या बाबतीत अतिशय दक्षतेने पाहतील. सभापती महोदय, अनेक वेळा या सभागृहामध्ये आम्हाला आश्वासित केलं गेलं की वरळीसारख्या विभागामध्ये, कारण वरळीसारख्या विभागामध्ये एखादा अपघात घडला तर के ई एम किंवा नायर हॉस्पिटलला जायला जवळजवळ या ट्रॅफिकमधनं एक एक तासाचा अवधी लागतो आणि त्याच्यामध्ये त्या पेशंटची काय अवस्था होते. सातत्याने आम्ही मागणी करतो की पोद्दार हॉस्पिटल असेल, कामगार हॉस्पिटल असेल, इकडे तुम्ही आम्हाला आयसीयू यंत्रणा निर्माण करून द्या. शासनाने अनेकदा सांगितलं की आता सगळं काय झालेलं, एकदा तर तिकडे निर्माण झालेली सचिन भाऊनी डीपीडीसीच्या फंडातनं निर्माण केलेली सगळी यंत्रणा काढली आणि जेटी हॉस्पिटलच्या गोडाऊनमध्ये नेऊन टाकली. हे वरळीच्या जनतेला या बाबतीत आम्ही अतिशय गंभीरतेने मागतोय. तिथे शासन सांगून सुद्धा आमचं वरळीच्या जनतेची ही एक छोटीशी अपेक्षा आहे तीही पूर्ण करत नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी या प्रस्तावावरती खेदाने बोलत असताना अनेक गोष्टींचा आपल्याला या ठिकाणी उल्लेख करता येईल. या ठिकाणी बीडच्या जनते बीडमध्ये जे काही झालं ते संपूर्ण राज्याच्या जनतेच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. आता त्याच्यात मी काय नव्याने जात नाही, परंतु आता आर्थिक पाहणी अहवाल आला, यामध्ये तर स्पष्ट नमूद केलेलं आहे की महिलांच्या महिलांच्या बाबतीतल्या गुन्ह्यांमध्ये वाढ झालेली आहे. याबद्दल शासन काय करणार? कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल आपण अनेक गोष्टी या ठिकाणी आपल्या प्रस्तावामध्ये आहेत, परंतु प्रस्तावातील गोष्टी वेगळ्या आणि घडतंय वेगळं. या बाबतीत हा तर मग मी तर स्पष्ट म्हणेन की इथे शासनाचं हे अपयश आहे. आज आम्ही सायबर क्राईममध्ये गुन्हे रोखण्यामध्ये अपयशी ठरलेलो आहे. पोलीस स्थानकामध्ये एखादं सिव्हिल मॅटर घेऊन गेली एखादी फॅमिली, आपसातलं भांडण असेल तर त्या ठिकाणी एखादा अधिकारी समझोता करतो. एखादी जागा वगैरे कोणी लुटली लाटली असेल त्या जागेबद्दल आम्ही एखादं प्रकरण घेऊन गेलो तर स्वतःच्या सोयीचं असेल तर लक्ष घालतात, नाही तर कोर्टात जा सांगून पळवाट काढतात. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एक जे काही चांगले अनुभव यायला पाहिजे ते देखील त्या ठिकाणी येत नाहीयेत.
उत्तरानंतर उत्तरानंतर
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आज गेली कित्येक वर्ष आम्ही घेत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे सर्वसाधारण राजकीय कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत की त्या प्रत्येकाला नगरसेवक होण्याची, त्या ठिकाणी ग्राम आपला नगर परिषदे परिषदेचा सदस्य होण्याची, नगराध्यक्ष होण्याची, महापौर होण्याची प्रत्येकाला इच्छा आहे, परंतु शा याबाबत देखील शासन या ठिकाणी आग्रही नाही. आणि त्यामुळे अशा तऱ्हेचे प्रस्ताव आणून या ठिकाणी आपण जनतेमध्ये फार मोठं चित्र जरी निर्माण करत असाल तरी शासनाने या बाबतीत या, या सगळ्या बाबतीत शासनाचे हे अपयश आहे असे या ठिकाणी आम्हाला निश्चितच बोलावं लागेल. आमच्या मतदारसंघामध्ये कालही मी म्हटलं, मला वाटलं की राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये माननीय मंत्री महोदय मी जी काही महत्त्वाची मागणी केली आहे त्याच्यात कुठेतरी आम्हाला त्या मागणीला उत्तर देतील, परंतु त्याबद्दल साधा उल्लेखही झालेला नाही की बीडीडीच्या रिडेव्हलपमेंटमध्ये आता ज्या लोकांना तुम्ही शिफ्ट करायला मागताय, दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू आहेत, आता त्यांना डिस्टर्ब करू नका अशी आपण विनंती केली होती, परंतु शासन त्या बाबतीत काही बोलायला मागत नाही. काल नायर हॉस्पिटलच्या प्रकरणाबद्दल मी प्रकाश टाकला होता, तीच परिस्थिती आता केईएम मध्ये सुद्धा आहे, त्याबद्दलही इथे आपण काही बोलायला मागत नाहीत. महानगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळे या ठिकाणी हॉस्पिटलचं प्रशासन त्या ठिकाणी बोकाळलेलं आहे, त्यांच्यावरती कोणाचं निर्बंध राहिलेलं नाही आणि त्यामुळेच या ठिकाणी सगळ्या या मुंबईपासून राज्याच्या शेतकऱ्यांपासून कामगारांपासून सगळेच या ठिकाणी हवालदिल झालेले आहेत. शासन नव्याने या ठिकाणी बसते, निदान नव्याने बसत असताना आपण कार्यभार हाती घेताय, एक चांगलं शासन आणि चांगलं प्रशासन या ठिकाणी बघायला मिळेल अशी आम्ही आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.